नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. घर वापसीसाठी मुंबईत उसळला banjara जमातीचा जनसागर. ST aarakshan असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही च्या घोषणेने bandra दणाणले. सविस्तर वृत्त. आम्हाला फक्त घर वापसी करायची आहे. आम्ही मूळ आदिवासीच होतो. राज्य विभाजनानंतर आमचे भावकी आणि नातलग दुसऱ्या राज्यात राहिले, ते आदिवासीच कायम राहिले. मात्र आम्हाला या राज्यात घेऊनच आमच्यावर मोठा अन्याय केला असा आरोप banjara जमातीचा सरकारवर आहे. पहिले तर आम्हाला सरळ सरळ गुन्हेगार जमात म्हणूनच घोषित केले, त्यातही आम्हाला जात नाही जमातच घोषित केले, हे विशेष. कालांतराने हरित क्रांतीचे प्रणेते महानायक vasantraonaik यांच्या अथक परिश्रमाने तो गुन्हेगार जमात हा कलंक जरी पुसला गेला तरी नॉन क्रिमिलेअरची जाचक अट मात्र आमच्यावर लादून एक प्रकारे महाअन्यायच केला आणि विमुक्त जात घोषित केले. ST aarakshan द्या ही आमची मागणी आजकालची नाही. या मागणीला कितीतरी दशकं ओलांडली आहेत. ह्याच मागणीकरता विश्व banjara जमातीचे धर्मगुरू, महान तपस्वी, बालब्रह्मचारी डॉक्टर संत ramraomaharaj यांनी सुद्धा मुंबईचे आझाद मैदान आणि दिल्लीचे जंतर मंतर येथे उपोषण करून देशातील संपूर्ण banjara जमातीला एकाच सूचीत घ्या, सर्वांना आदिवासी प्रवर्गात घ्या म्हणून आंदोलन केले. हे कसे विसरता?
आम्ही नवीन काहीच मागत नाही. आम्ही आदिवासी होतो. तुम्ही आम्हाला जबरदस्तीने विमुक्त जात म्हणून गुन्हेगार जमातीतून मुक्त केले. आम्हाला घर वापसी करायची आहे. आम्हाला आम्ही जे पूर्वी आदिवासी होतो तेच राहू द्या. ह्या साध्या आणि सोप्या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर या banjara जमातीला आंदोलन मोर्चा काढावा लागत आहे. फक्त आणि फक्त घर वापसीसाठी पुरावा द्यायची गरज भासत आहे. ते सर्व आमच्याकडे आहेत, तरीही आंदोलन मोर्चा काढायची गरज भासत आहे. ह्यापेक्षा मोठे banjara जमातीचे दुर्भाग्य ते कोणते? जालना, बीड, किनवट, जळगाव आणि बरेच ठिकाणी न भूतो न भविष्यती असे महामोर्चे काढत banjara जमातीचे स्त्री पुरुष, युवती युवक रस्त्यावर उतरले. त्याचप्रमाणे प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात सुद्धा महामोर्चे काढून आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी, घर वापसीसाठी सरकारचे लक्ष वेधल्या जात आहे, अशी खंतही banjara जमातीने व्यक्त केली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनीही लोकसभेत banjara जमातीचे देशाच्या जडणघडणीत मोलाचे योगदान असल्याचे गौरवोद्गार काढले आहे. हीच मागणी घेऊन मुंबईत जिल्हाधिकारी कार्यालय bandra येथे संत sevalalmaharaj मंदिर बांद्र्याचे प्रेमसिंग महाराज, शिवसेना नेते राजू नाईक, सामाजिक कार्यकर्ते डी डी नाईक आणि banjara धर्मगुरू डॉक्टर ramraomaharaj यांच्या परम शिष्या तसेच ज्यांनी महाराजांबरोबर mumbai आणि दिल्ली येथे उपोषण केले त्या सुशीलाताई बसवराज चव्हाण यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. banjara जमातीचे पारंपरिक वाद्य डपड्याच्या आवाजाने जणू bandra हादरून गेले. त्याचबरोबर st aarakshan आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, एक gor सव्वा कोटी रो जोर, सरकारेने लगावा घोर, संत sevalalmaharaj की जय, vasantraonaik की जय च्या घोषणेने bandra जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडले. mumbai स्थित bandra जिल्ह्यातील सकल banjara जमात या ठिकाणी जमली होती. यामध्ये वकील, डॉक्टर्स, इंजिनियर्स, नोकरदार आणि सर्वसामान्य banjara जमातीच्या बांधवांचा मोठा समावेश होता.
तर banjara महिलांनी आपल्या पारंपरिक पेहराव फेटिया काचळी परिधान करून सर्वांचेच लक्ष वेधले. आता माघार नाहीच म्हणत banjara जमातीने घर वापसीसाठी सरकारकडे मागणी रेटून धरली आहे. bandra येथील मोर्चाची सर्वच ठिकाणी जोरदार चर्चा सुरू आहे. एक मात्र नक्की, आता banjara जमात पेटून उठली आहे.